महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार असोसिएशनच्या जिल्हाध्यक्षपदी गुरुदादा गायकवाड तर उपाध्यक्षपदी सलीम चाचा शेख यांची निवड. संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर राजदत्त रासुलगीकर यांच्या अध्यक्षतेखाली दक्षिण सोलापूर तालुक्यातील 13 मैल येथे संपन्न झालेल्या बैठकीत महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार असोसिएशन सोलापूरच्या जिल्हाध्यक्षपदी महाराष्ट्र सुखदेव न्यूजचे संपादक गुरुदादा गायकवाड तर उपाध्यक्षपदी सलीम चाचा शेख यांची एकमताने निवड करण्यात आली. यावेळी सचिवपदी Hello Reporter News चॅनलचे संपादक सागर कोळी, सहसचिवपदी यल्लाप्पा रकटे, कार्याध्यक्षपदी रेहमान शेख, संपर्क प्रमुखपदी निजाम शेख, सहसंपर्क प्रमुखपदी बंदे अली बंदगी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पहार घालून स्वागत आणि सत्कार करण्यात आले. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर राजदत्त रासुलगीकर, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार असोसिएशन सोलापूर. बहुजन पत्रकार असोसिएशनची अत्यंत महत्वाची बैठक या ठिकाणी संपन्न झाली आहे. या बैठकीमध्ये नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यापैकी अध्यक्ष म्हणून गुरुदादा गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे. उपाध्यक्ष म्हणून सलीम चाचा शेख यांची निवड करण्यात आलेली आहे, तर सचिव म्हणून सागर कोळी यांची निवड करण्यात आली आहे. सहसचिव म्हणून यशराज रक्ते यांची निवड करण्यात आली आहे. संपर्क प्रमुख म्हणून निजाम शेख यांची निवड करण्यात आली आहे आणि सहसंपर्क प्रमुख म्हणून बंदे अली बंदगी यांची निवड करण्यात आली आहे, तर कार्याध्यक्षपदी रेहमान शेख यांची निवड करण्यात आली आहे. या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना माझ्यातर्फे मी शुभेच्छा देतो आणि इथून पुढच्या काळात संघटनेसाठी भरीव अशी कामगिरी करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार. माझे नवीन निवड झाल्याबद्दल पत्रकार संघटनेमध्ये बहुजन महाराष्ट्र राज्य या स्थळावर निवड केल्याबद्दल सगळ्यांचा आभार आहे. उपाध्यक्ष.
मी यल्लप्पा रगटे, महाराष्ट्र राज्य बहुजन असोसिएशन ह्या संघटनेचं मी सहसचिव म्हणून निवड केलेले आहेत. सर डॉक्टर रासुलकर सर यांनी आमची पदाची सर्व नूतन पदाधिकाऱ्यांची निवड केली आहे. आज ते पूर्ण.
नमस्कार, मी सागर कोळी. आज 13 मैल येथे महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार असोसिएशनच्या सचिवपदी माझी निवड झाली. त्याबद्दल मी आमचे गुरुवर्य प्राध्यापक डॉक्टर राजदत्त रासलगीकर सर व आमच्या सर्व टीमचे मी मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सर्वांच्या निवडी केल्या आणि सगळ्यांना त्यांच्या मनासारखे पद दिले. त्याबद्दल आमच्या पूर्ण संघटनेच्या वतीनं मी त्या माझ्या जमलेले ते सर्व पत्रकार बांधवांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी गुरु गायकवाड. आज महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकारमध्ये आज जिल्ह्याच्या माझे आज अध्यक्षपद निवड झाल्याबद्दल सर्व पत्रकार आणि संस्थापकाचे आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.